Hello and welcome back to our YouTube channel. तर तुम्हाला माहिती असेलच की मान्सून सीझन चालू आहे आणि मान्सून सीझन असलं की सगळीकडेच सेल लागलेले असतात आणि मेन म्हणजे साड्यांवरती सेल असतात. तर लास्ट टाईमच आम्ही लास्ट मंथमध्ये आम्ही शॉपिंग करायला गेलेलो होतो साड्यांची, तेव्हा ब्लॉग नव्हता बनवला, बट आम्हाला काही स्पेशल ओकेजनसाठी साड्या घ्यायच्या होत्या आणि मी तसं इंस्टाग्रामवरती स्टोरीसुद्धा अपडेट केलेली होती आणि बऱ्याच लोकांनी तुम्ही मला विचारलं होतं की कशासाठी शॉपिंग चालू आहे ते. तर ते कशासाठी शॉपिंग चालू आहे तुम्हाला काही दिवसांमध्ये लवकरच समजेल. आज सुद्धा आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला, कारण काय आत्ता सेल लागलेला आहे आणि आता पुढे फेस्टिवल्स येतील, वेगवेगळे इव्हेंट्स येतील, तर त्यासाठी आम्हाला जरा डिस्काउंट रेटमध्ये साड्या घ्यायच्या आहेत. तर पेशवाईमध्ये जसं मला माहिती आहे की मी आधी पेशवाईमध्ये मी दादाच्या एंगेजमेंटला जी साडी नेसलेली होती ती पण पेशवाईमधूनच होती, ती पनवेलवरून घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर मग मी अजून एका इव्हेंटसाठी अजून एक साडी घेतलेली आहे, तीसुद्धा पेशवाईमधनं घेतलेली आहे. अँड आता पेशवाईमध्ये मी त्या दिवशी वाशीला गेलेलो होतो तेव्हा तिथे सेल लागलेला आहे ऑलमोस्ट 50%चा. सो we thought की जाऊन एकदा बघून येऊया की काय काय डिस्काउंट आहे, कशा कशा साड्यांचे रेंज आहे ते, सो that तुम्हाला सुद्धा आयडिया येईल आणि तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा जाऊन चेकआउट करू शकता. आणि हा वेळ जो असतो ना दादरला पण, इव्हन ह्या वेळेला दादरला सुद्धा खूप कमी रेटमध्ये साड्या मिळतात, सगळ्यांवरती डिस्काउंट असतात. सो जर तुम्ही साड्या घ्यायचा विचार करत असाल, पुढे गणपती येणार आहे, दिवाळी येणार आहे, त्याच्यासाठी तर आता जाऊन नक्की शॉपिंग करा, कारण काय तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल आणि कमी पैशामध्ये तुम्ही छान साड्या आणि जास्त साड्या घेऊ शकता. सो आम्ही तर आता निघणार आहे, मी, दीदी आणि आई निघालेलो आहोत आणि आमच्यासोबत सूरजसुद्धा येणार आहे. सूरजला काम होतं, सूरज नाही बोलला, पण थोडंसं त्याला आता मस्का मारला आहे मी आणि थोडंसं इमोशनल ब्लॅकमेल केलं आहे आणि त्याला रेडी केलेलं आहे. तो आता खाली गेला आहे गाडीमध्ये फ्युएल भरण्यासाठी. सो तो येईल आणि आम्ही आता सगळे निघू. अँड let's see आम्ही जी शॉपिंग कशी असणार आहे ते आणि आम्ही कुठल्या पेशवाईमध्ये जाणार आहे ते पण मी तुम्हाला ऑन the way सांगते. चला
चावी ठेवते.
सूरजला जबरदस्ती, सूरजचं तोंड बघा, सूरजला जबरदस्ती ब्लॅकमेल करून कसं घेऊन चाललो आम्ही.
बिचारा नाही नाही म्हणत जबरदस्ती.
<laughs>
कुठे कुठे कुठे?
ह्यावेळेस आम्ही आलोय, म्हणजे मी तुम्हाला असं जसं बोलले की पनवेलला पण पेशवाईचं शॉप आहे, तिथे मी दादाच्या एंगेजमेंटच्या वेळेला शॉपिंग केलेली. त्याच्यानंतर आम्ही आता रिसेंटली वाशीला गेलेलो, सो वाशीच्या पेशवाईमध्ये गेलेलो, पण आम्ही नेरूळच्या पेशवाईमध्ये अजूनपर्यंत तरी गेलेलो नाही आहे. सो फर्स्ट टाइम जाणार आहे आणि इथे सेलसुद्धा लागला, तुम्ही बघू शकता 50 आणि 20%चा सेल आहे. सो let's see कसं कलेक्शन आहे ते बघूया आपण आज काय काय साड्या घेणार आहे.
ह्याच्यातला डिफेक्ट दाखवा.
डिस्काउंटवाले साडी कुठला काय स्पेसिफिक कलर?
होय.
इथे सगळीकडे 50 आणि 20% डिस्काउंटचं लागलेलं आहे. म्हणजे जर 20,000ची साडी आहे तर ती तुम्हाला 10,000मध्ये मिळेल. तर आता आम्ही तर बघतोय, आम्हाला जर कुठली आवडली आणि कलेक्शन चांगलं असेल तर नक्की आम्ही तुम्हाला रेकमेंड करू, सो that तुम्ही सुद्धा येऊन शॉपिंग करू शकाल.
लाईट पिंक वगैरे.
काय रेंज दिली?
तर त्याची डिझाईनच्या हिशोबाने 16,500, 20%
ते अवेलेबल नाही
24,500.
<laughs> दीदीला जे आवडतं त्या साड्या सुरेश डायरेक्ट त्यांच्या रॅकमधनंच काढून दाखवतोय.
मला ही आवडते पण छान वाटते ना.
हा, वाटते छान.
त्यांना सांग ना तुला आवडतं ते जे आवडतं ते.
छान
आता छान छान साड्या आहेत ना.
कलेक्शन छान आहे. दीदीला आवडतं की नाही तो प्रश्न आहे.
हा कलर माझ्यासोबत नाही आवडत.
कलर भेटते ना, पॅटर्न बघून कलर डिझाईन वगैरे.
प्राची, तुला जे आवडतं तू पण काढा.
किती?
एकच आहे, तू पण तू पण काढ.
पैठणी आवडली. हा एक कॉन्ट्रास्टमध्ये.
पैठणी आवडली ते म्हणतात, पैठणी आवडले 16,000ची लगेच घेऊन टाका.
हा मस्त. घेऊन टाका, जे घ्यायचं घ्या.
ती जिमीचू सारखी दिसेल, छान आहे कलर. छान दिसतं कलर बघ आता.
लेवंडर हा पण कलर छान आहे.
दोघं ट्राय कर. हा कलर पण घे ना.
हा चांगला आहे. थोडं सी ग्रीन कलर आहे.
दीदी, इकडे वळून बघ. थोडं सोबत नाही. कोण पिशव्यात वाटतं.
हम्म.
कशी वाटते आई?
हम्म.
आवडते?
आवडत्या साड्या मला मी कन्फ्युज आहे कुठली घेऊ, मलाच कळत नाही. <laughs> सगळे कलर आहेत ना माझ्याकडे, त्यामुळे मला समजत नाही कुठला घेऊ.
अजून दीदीलाच एवढा टाइम लागतो, आपल्याला किती लागेल?
किती लागेल.
पण माझं ऍटलिस्ट एक आहे पेस्टल मध्ये बघायचं, ते एक होतं.
<laughs> सूरजने तर गाडीची चावी दिली माझ्या हातात. तो बोलला की तुम्ही बघत बसा, मी चाललोय.
घे ना ही पण छान आहे, ही घे.
नाही, ही छान वाटते, ही छान वाटते.
ही पर्पल चांगली वाटते, ती वाली पर्पल चांगली वाटते.
ही मला ही आवडली.
दोन ठीक आहे ना.
तुझं काय आहे? हे घे ते घे ते घे करताय.
बघू कशी वाटतं.
त्यामुळे वेटलेस आहे.
हम्म.
त्याचे कलर आहे ना खूप कमी असतात. बघायला पैठणीमध्ये बघा ना कसे आणि तो पिस्ता वगैरे तो पण बघितला मेन, तो पण कलर तो पण बघ.
तो खूप हा वेगळा आहे, खूप छान आहे.
हे झाला व्हिडिओ.
पैठणीचं एक आणि एक चांगलं असतं, ड्रेप करायला इझी असतं.
आणि म्हणजे कॉन्ट्रास्ट चांगला वाटत होता ना.
बघ इकडे. हम्म. पण तू म्हणजे हा कलर छान दिसतोच आहे, पण तुला डार्क कलर अजून छान दिसतो.
ते शोल्डरला लागलेला.
इकडची जास्त छान वाटते.
बिस्किट कलर
इकडची जास्त छान वाटतं.
एक कॉन्ट्रास्ट
तुम्ही 50% डिस्काउंट द्या त्याच्यावरती.
आवडतं सगळ्यात.
माझ्याकडे फ्री आहे, फक्त पुढे बघा.
बघ इकडे.
चांगलं वाटतं ना कलर?
छान दिसतं.
खूप सुंदर आहे. घे जरा वेगळं आहे, तुझ्याकडे नाही असं काही.
छान वाटतं.
यावरती घालणे असं ब्लाऊज ना तो कॉन्ट्रास्ट डार्क असेल तो पण दिसणार.
छान वाटतं.
ते कसं व्हाईट
हा बघा.
हा.
लेस वगैरे आहे ना त्याच्या हिशोबाने ब्लाऊज वगैरे लावून दाखव ना.
पण हे फुगणार नाही.
बघू इकडे. छान दिसते.
तुम्हाला घ्यायची की नाही?
मला पसरच पडत नाही, लक्षात येत नाही. साड्या खूप छान आहेत.
जास्त येलो दिसते ना.
ती घे, ती छान आहे.
साड्या खूप छान आहेत, पण मला कळतच नाही कुठली घ्यावी.
आई, ह्यातली एखादी ठेवा ना, ही मस्त आहे बघा.
कुठली गं?
हे बघ, ह्यांनी कलर काढले त्यातलं.
द्या ना
बघा ना, मस्त वाटतं, कलर छान आहे.
यांचंच होत नाही माझं कुठे अजून. आई गं.
काय प्राइस आहे यांची?
6च्या पुढे.
ते घेऊन 8-5.
20%. बट वर तरी वाटतायत है ना.
तुम्ही दोघी घ्या, मी नंतर बोलेल.
Thank you. So finally आमच्या साड्या घेऊन झालेल्या आहेत. <laughs> आवडल्या ना दीदी?
आवडलं. कलेक्शन खूप छान आहे पण.
कलेक्शन खूप छान आहे.
सुंदर.
जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की पेशवाईच्या दुकानामध्ये या आणि ह्या काकांना भेटा आणि ह्या काकांना भेटा. यांनी खूप छान छान साड्या दाखवल्यात आम्हाला. Thank you. So finally आमच्या साड्या घेऊन झाल्यात आणि आता आम्ही निघालोय ब्लाऊज शिवायला टाकायला. आत्ता घेतलेल्या साड्यांचे नाही, आधी घेतलेल्या.
आधीच्या.
पण कलेक्शन चांगलं होतं ना.
हो, खूप छान.
कलेक्शन छान आहे. मस्त.
आणि म्हणजे ज्या लोकांना असं खूप महागाच्या साड्या घ्यायच्या असतीलच, काही फंक्शन असेल तर मग.
आता घेऊन ठेवलेलं बरं. आता डिस्काउंट चालू आहेत तर आता घेऊन ठेवलेलं बरं.
आणि पेशवाईमध्ये कधी डिस्काउंट नसतं.
हा, त्यामुळे आता घेतलेलं बरं.
<laughs> सो आता आम्ही चाललो आहे ब्लाऊज शिवायला टाकायला प्रांसलकडे. सो let see. आम्ही पहिल्यांदा कधी शिवलेला नाहीये, आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
नाहीये. हा, बघू कसं वाजतंय.
<laughs>
गाळा घेतला असेल, एवढा घेतला. मग आता थंडी वाजते गं. काय झालं?
छान वाटलं.
पाठीमागून असं काढतो.
हम्म.
असेल की आई, मी आणि दीदी शॉपिंग करायला गेलेलो होतो आणि त्याच्यानंतर ब्लाऊजसुद्धा शिवायला टाकले अँड सगळं झाल्यानंतर आम्ही घरी पोहोचलो आणि घरी पोहोचल्यानंतर मग सूरज आला. सूरजचं काम झालेलं होतं आणि मग त्याच्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे, म्हणजे पोहोचलो आहे.
पोचलो आहे. आम्ही चाललो आहे मूवी बघायला आणि मूवी बघायला चाललो आम्ही जुरासिक वर्ल्ड.
Rebirth.
Jurassic World Rebirth picture बघायला चाललो आहे आम्ही. सो पिक्चर ठीक आहे, बट मेन कॅच असा आहे की आम्ही 4DX थिएटरमध्ये मूवी बघायला चाललो आहे. सो त्याचा एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे.
आणि सूरजला हा मूवी बघायचा होता आणि त्याचे फ्रेंड्स आधीच जाऊन आले आणि पण सूरज माझ्यासाठी थांबला होता. मला अशा मूवी बघण्यामध्ये एवढा काही इंटरेस्ट नसतो, बट सूरज माझ्यासाठी थांबला होता. मग मी सूरजला म्हटलं चल तू माझ्यासाठी एवढं थांबला, कारण का मी बँगलोरला गेलेली होते. सो तो बोलला की नाही, प्राची जेव्हा येईल तेव्हा मी प्राचीसोबतच बघेन. सो म्हणून मग आम्ही आजचा शो बुक केला. आम्ही म्हणजे सूरजने बुक केला आणि त्याच्यामध्ये पण 4Dचे शोज खूप कमी आहेत. तर सीवूड्स सिनेपॉलिस जो नेक्सस सीवूड्स मॉल आहे फक्त तिथेच आहे आणि ते पण त्याचे टायमिंग्स पण खूप ऑड आहेत.
तिकडेच आहे
एक तर सकाळी 7 वाजताचा आहे, नाही तर दुपारी 5 वाजताचा आहे, ऑर एल्स डिरेक्ट रात्री 12 वाजताचा आहे. सो आम्ही रात्री 12 वाजताच्या शोला आलेलो आहे.
आणि सर्व बंद आहे, बघू शकता तुम्ही.
<laughs> सगळं बंद आहे. आणि मेन ह्याचं अट्रॅक्शन असं आहे ना की ह्याच्यामध्ये असं म्हणजे आम्ही जे व्हिडिओमध्ये बघितलं की जर समजा समोर पाणी पडत असेल तर असं वाटतं आपल्या अंगावरती पाणी पडतं आणि सीट्स पण अशा हलतात वगैरे. तर जर आतमध्ये व्हिडिओ काढून जर दाखवता आलं तर मी तुम्हाला नक्की दाखवेल स्क्रीन वगैरे कशी आहे, काय वेगळा एक्सपिरियन्स आहे तो. आणि जर तुमच्याकडे लहान मुलं असतील किंवा तुम्हाला बघायचं असेल, तुम्हाला आवडत असेल तर नक्की जाऊन हा एक्सपिरियन्स करा.
तर नक्की जा,
आम्ही केल्यानंतर सांगू की ॲक्च्युअलमध्ये कसा होता ते.
युनिक एक्सपिरियन्स. येस, पिक्चर बघितल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू, रिव्ह्यू देऊ की कसं आहे, एक्सपिरियन्स कसा होता ते. सो तोपर्यंत
Let's go.
Finally आम्ही आलो आहे घरी अँड रात्रीचे 3 वाजले आहेत. पिक्चर ओके ओके आहे, बट 4DX experience खूप चांगला होता. काय काय झालं?
Seats अशा हलत होत्या आणि पाणी पडत होतं तोंडावरती, परत हवा येत होती.
असं पाणी पडतंय तोंड, हवा येत होती
जेव्हा जेव्हा हेलिकॉप्टर जेव्हा चालत होतं तेव्हा असं वाटत होतं आपण हेलिकॉप्टरमध्ये बसलो, असं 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 होत होतं.
आणि सीट सारखे आलं.
एक्सपिरियन्स खूप छान आहे. वन टाइम एक्सपिरियन्स नक्की घेऊ शकता.
तर maybe not Jurassic Park और जे पण अपकमिंग मूवीज असेल त्याच्यामुळे 4DX असेल तर नक्की एकदा ट्राय करा. आणि जर तुमचे लहान पोरं असतील तर त्यांना नक्की घेऊन जा, त्यांना खूप आवडेल.
आणि आता खूप झोप आलेली आहे आम्हाला, कारण का उद्या सकाळी परत ऑफिसला जायचं आहे.
सो आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतो.
तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep.
Till then, bye, good night and keep smiling.